सध्या देशाच्या राजधानीला चहूबाजूंनी आंदोलन करत असलेल्या पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी वेढलंय. केंद्र सरकारने आणलेले तीनही नवीन कृषी कायदे रद्द करण्यात यावेत अशी थेट आणि स्पष्ट भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे. तब्बल सहा महिन्यांच्या आंदोलनाची तयारी करून आलेले हे शेतकरी तीन आठवडे झाले तरीही इंचभरही मागे सरकायला तयार नाहीत. पंजाब हरियाणातल्या या शेतकऱ्यांचा सहा महिन्यांचा आंदोलनाचा निर्धार पाहता अनेकांना कुतूहल वाटतंय. पण तुम्हाला कुणी सांगितलंय का की महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा असाच एक संप झाला होता जो तब्बल सहा वर्ष चालला होता. एकाही शेतकऱ्याने या सहा वर्षांमध्ये शेतात काहीच पिकवलं नाही. परिणामी उपासमारही झाली. पण आपल्या भूमिकेवर हे शेतकरी सहा वर्ष ठाम राहिले. आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. जगातील शेतकऱ्यांच्या इतिहासात नोंद असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या या निर्धाराला चरीचा शेतकरी संप म्हणून ओळखलं जातं. कोकणातील खोती पद्धतीविरोधात हे शेतकरी मोठ्या धैर्याने एकवटले होते. रायगड जिल्ह्यातील अलिबाग जवळच्या चरी या कृषीप्रधान ग्रामीण पट्ट्यात आजपासून सुमारे नव्वद वर्षांपूर्वी हा संप झाला होता. या संपाने महाराष्ट्रात अनेक महत्त्वाचे बदल घडवले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही या संपाला जाहीर पाठिंबा दिला होता. किंबहुना बाबासाहेबांच्या स्वतंत्र मजूर पक्षाची बीजं सुद्धा याच संपात दडली आहेत. तत्कालीन इंग्रज सरकारला झुकवणाऱ्या या संपाचं नेतृत्व केलं होतं शेतकरी आणि कामगार नेते नारायण नागू पाटील यांनी. आणि याच संपामुळे पुढे महाराष्ट्रात कुळ कायदा लागू झाला. या ऐतिहासिक शेतकरी संपाची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी आपल्याला आधी खोती परंपरा काय आहे, खोती पद्धत काय आहे हे समजून घ्यावं लागेल. खोत म्हणजे मोठे जमीनदार किंवा वतनदार. पेशव्यांच्या काळापासून खोती हे सरकारी वतन असायचे. सरकारी सारा वसूल करणं आणि तो सरकार दरबारी जमा करणं हे प्रामुख्यानं खोताचं काम असायचं. ज्या गावात खोत असायचे त्या गावाला खोती गाव म्हणून ओळखलं जायचं. चरी शेतकरी संपाचे अभ्यासक आणि कृषीवल दैनिकाचे माजी संपादक एस एम देशमुख सांगतात की खोतांनी स्वतःला सरकार समजूनच गरीब कुळांची लूट केली. वर्षभर राब राब राबूनही अखेर अन्नधान्य हे खोताच्या पदरी पडायचं. केवळ एवढंच नव्हे तर खोत या कुळांना स्वतःकडेही राबवून घ्यायचे. कुळ म्हणजे दुसऱ्याची जमीन कसणारा किंवा त्या जमिनीवर प्रत्यक्ष कष्ट करणारा माणूस. देशमुख सांगतात की शेतकऱ्यांच्या अशिक्षितपणाचाही खोत फायदा घ्यायचे. कबुलायत नावाच्या खोतांनी सुरू केलेला हा प्रकार असाच होता. कबुलायत म्हणजे जमिनीची अकरा महिन्यांची भाडेपट्टी लिहून घेतली जायची. एक एकरामागे खंडीभर भात मक्ता म्हणून खोत घ्यायचे. कुणी शेतकरी हे देऊ शकला नाही तर मग पुढच्या वर्षी दीड पटीने वसुली केली जायची. त्यामुळे जमीन कसूनही शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नव्हतं. कुळाच्या शेतीमध्ये भाजीची मालकी खोतांची असायची. कुळाने जर शेतामध्ये आंब्याचे झाड, नारळ किंवा फणसाचे झाड लावले असेल तर झाडांच्या फळांवर खोतांचा हक्क असायचा. तसा अलिखित करार होता.
कुळाच्या गावातील जमीन गावाच्या सामूहिक मालकीची असली तरी अप्रत्यक्षपणे खोत त्यावर मालकी हक्क सांगायचे. खोत शेतमजुरांकडून, कुळांकडून सर्व खाजगी कामं आणि जमिनीच्या मशागतीची कामं सुद्धा धाकदपटशाहीने करून घ्यायचे. कुळाने वसुली नीट दिली नाही तर प्रसंगी कुळातील संपूर्ण कुटुंबाला गुलाम म्हणून वागवलं जायचं. अशी अमानवी पद्धत कोकणात लागू होती, अशी सविस्तर माहिती एस एम देशमुख देतात. या खोती पद्धतीला एकोणीसाव्या शतकाच्या शेवटच्या दशकापासून ठिकठिकाणी विरोध सुरू झाला. कधी रत्नागिरीतल्या खेड तालुक्यात तर कधी रायगडमधल्या पेण तालुक्यात. असेच छोटे मोठे संप एकोणीसशे एकवीस ते तेवीस या कालावधीत खोतांविरोधात रायगडमध्येही झाले, मात्र तेही मोडून काढण्यात आले. मात्र या सर्व घडामोडी नारायण नागू पाटील पाहत होते आणि त्यानंतर या विरोधात आवाज उठवण्याचा विचार करत त्यांनी शेतकरी वस्त्यांना भेट द्यायला सुरुवात केली. खोतांना विरोध करण्यासाठी अखेर एकोणीसशे सत्तावीस साली कोकण प्रांत शेतकरी संघ स्थापन करण्यात आला. भाई अनंत चित्रे या संघाचे सचिव होते. या कोकण प्रांत शेतकरी संघाने खोती पद्धतीविरोधात रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये सभांचा धडाका लावला. त्यांच्या सभा उधळून लावण्याचाही प्रयत्न झाले. अनेकदा नारायण नागू पाटील आणि भाई अनंत चित्रे यांच्यावर भाषणबंदीही लादण्यात आली. मात्र तरीही शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढत गेला. या संपाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची परिषद पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी पेण तालुक्यात पार पडली. कुलाबा जिल्हा शेतकरी परिषद असं या परिषदेचं नाव होतं. कुलाबा हे रायगड जिल्ह्याचं तत्कालीन नाव. या परिषदेचं नेतृत्व नारायण नागू पाटील आणि भाई अनंत चित्रे यांनीच केलं होतं. या परिषदेत मंजूर झालेले ठराव हे पुढील संपासाठी प्रेरक ठरले. खोती पद्धती नष्ट झाली पाहिजे, जमिनीची मालकी शेतकऱ्यांची व्हावी, मक्ते आणि व्याज कमी करावे, कबुलायतचा नमुना बदलला पाहिजे इत्यादी अठ्ठावीस मागण्यांचा हा ठराव झाला. या परिषदेनंतर नारायण नागू पाटील आणि भाई अनंत चित्रे यांनी सभांचा पुन्हा एकदा धडाका लावला आणि शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली. तत्कालीन कुलाबा जिल्ह्यातील खेड, तळा, माणगाव, रोहा, पेण अशा ठिकाणी हजारोंच्या गर्दीने सभा झाल्या. या जनजागृतीची आणि खोती पद्धती विरोधी भावना एकोणीसशे तेहतीस साली ऐतिहासिक संपात परावर्तित झाली. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे तेहतीस या सालांदरम्यान नारायण नागू पाटील आणि भाई अनंत चित्रे यांच्या सभा आणि एकूणच चळवळीवर निर्बंध लादले गेले. परिणामी चळवळही मंदावली. मात्र एकोणीसशे तेहतीस साली बंदी उठवल्यानंतर अलिबाग तालुक्यातील चरी परिसरातील पंचवीस गावांची एक सभा झाली. तारीख होती सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस. अलिबाग वडखळ मार्गावर हे चरी गाव आहे. या गावातच ऐतिहासिक संपाची घोषणा झाली. नारायण नागू पाटील हे चरीच्या सभेचे संघटक होते.
शेतकऱ्यांना उत्पादनातील योग्य वाटा मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी संपावर जावं अशी घोषणा झाली आणि त्याच दिवसापासून संपाला सुरुवात झाली. कुळांनी जमीनदारांच्या जमिनी कसायला नकार दिला, अन्न पिकवायचं नाही असा निर्णय घेतला. हा संप मोडून काढण्यासाठी खोतांकडून आणलेला दबावही परतावून लावण्यात हे शेतकरी यशस्वी झाले खरे, मात्र शेतीच न केल्याने आलेली उपासमारी कशी परतावून लावणार होते ते? एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत हा संप चालला, म्हणजे एकूण सहा वर्ष. या संपात चरीसह एकूण पंचवीस गावं सहभागी झाली होती. जो काही फटका बसला तो याच गावांना बसला. या संपादरम्यान शेतकऱ्यांची ससेहोलपट झाली. जंगलामध्ये लाकूड फाटा तोडून दिवस काढावे लागले. करवंद, कांदे, बटाटे विकून जगावं लागलं. मात्र तरीही शेतकरी संपावरून मागे हटले नाहीत. याच संपादरम्यान रायगड जिल्ह्यातील कुलाबा समाचार सारख्या वृत्तपत्रांनी संपावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. एस एम देशमुख सांगतात की कुलाबा समाचारमध्ये जमीनदार आणि कुळे यांच्यात बेबनाव करण्याचा प्रयत्न अशा मथळ्यांखाली अग्रलेख दिले होते. संपाच्या हेतूबद्दल शंका उपस्थित केल्या गेल्या. वृत्तपत्रांनी साथ सोडल्याचं पाहून नारायण नागू पाटील यांनी लोकवर्गणीतून मग स्वतःचं व्यासपीठ उभं केलं. पाच जुलै एकोणीसशे सदतीस रोजी त्यांनी कृषीवल या दैनिकाची सुरुवात केली. शेतकऱ्यांपर्यंत संपाची माहिती पोहोचवण्यासाठी या दैनिकाची मदत झाली. आज हे दैनिक शेतकरी कामगार पक्षाच्या मुखपत्रासारखं काम करतं. बाबासाहेब आंबेडकरांनी या संपाला जो पाठिंबा दिला होता त्याबद्दल एस एम देशमुख त्यांच्या एका लेखात अधिक सविस्तरपणे लिहितात. हा शेतकरी संप सुरू असताना एकोणीसशे चौतीस साली आणखी एक शेतकरी परिषद भरवण्यात आली होती आणि या परिषदेचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे देण्यात आलं होतं. स्वतः भाई अनंत चित्रे बाबासाहेबांना आणण्यासाठी मुंबईला गेले होते. खोतशाही नष्ट करा, सावकारशाही नष्ट करा अशा घोषणाही या परिषदेत देण्यात आल्या. बाबासाहेबांनी शेतकरी मजूर पक्षाची घोषणा याच परिषदेत केली. तर पुढे शंकरराव मोरेंसह मंडळींनी स्थापन केलेल्या शेतकरी कामगार पक्षाची बीजसुद्धा चरीच्या शेतकरी संपात असल्याचं बोललं जातं. सावकारांविरोधात या परिषदेत भाषण झाली. आधीपासूनच संपाविरोधात असलेल्या कुलाबा समाचारने त्यावेळी लेख छापला आणि त्याला मथळा दिला, सावकार तितका तोडवावा. पण बाबासाहेबांच्या भेटीनंतर चर्चेलाही वेग आला. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पस्तीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी कुळ आणि खोतांमध्ये चर्चा घडवून आणली, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही आणि संप सुरूच राहिला. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजदूर पक्षाच्या चौदा आमदारांच्या पाठिंब्यावर सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी खोती पद्धत बंद करण्याचे विधेयक मुंबई विधिमंडळात मांडले. त्यानंतर सरकारला जाग आली आणि मोरारजी देसाईंना संपकऱ्यांना भेटण्यासाठी पाठवण्यात आलं. बाळासाहेब खेर हे तेव्हा मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते. त्यांनी मंत्रिमंडळातील महसूल मंत्री असलेल्या मोरारजी देसाईंना चरीला जाऊन आढावा घ्यायला सांगितलं. त्यावेळी मोरारजींनी दिलेलं आश्वासन नारायण नागू पाटलांना पटलं होतं.
नारायण नागू पाटील त्यांच्या कथा एका संघर्षाची या आत्मचरित्रात म्हणतात, मोरारजीभाईंनी लवादनाम्याद्वारे दिलेला निकाल माझ्या अपेक्षेपेक्षाही निपक्षपाती आणि समतोल होता. शेतकऱ्यांच्या काही मागण्या मान्य झाल्या, शेतकऱ्यांचा विजय झाला होता. यानंतर संपाचं वातावरण निवळू लागलं आणि दुसरीकडे शेतकरीही संपाने त्रासले होते. हाता तोंडाची गाठभेट होत नव्हती इतकं संकट आलं होतं. पण अशा स्थितीतही हा संप सहा वर्ष टिकला. एकोणीसशे एकोणचाळीस साली सरकारने कुळांना संरक्षण देण्याची घोषणा केली आणि सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस पासून सुरू झालेला हा संप अखेर सहा वर्षांनी मिटला. या संपामुळेच महाराष्ट्रात एकोणीसशे एकोणचाळीस साली कुळांना अधिकृत संरक्षण मिळालं. कसेल त्याची जमीन हे तत्व मान्य केलं आणि प्रत्यक्ष जमीन कसणाऱ्या कुळांना जमिनीची मालकी मिळण्याची तरतूद करण्यात आली. सर्वप्रथम जमिनीत कसणाऱ्या कायदेशीर कुळाची नावं सातबाऱ्याच्या इतर हक्कात नोंदवली गेली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ज्यावेळी कुळ कायदा अस्तित्वात आला तेव्हा कुळांना अधिक अधिकार प्राप्त झाले. वैशाली पाटील सांगतात की राहील त्याचे घर आणि कसेल त्याची जमीन हे कुळ कायद्याचं ब्रीदवाक्य आहे. यातील कसेल त्याला जमीन तर मिळाली, पण राहील त्याच्या घरासाठी संघर्ष कायम होता. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रा वी भुसकटे अशांनी पुढाकार घेऊन राहील त्याचे घरसाठीही प्रयत्न केले आणि दोन हजार साली सरकारने अधिसूचना काढून कुळ कायद्यात याचाही समावेश केला असं वैशाली पाटील सांगतात. म्हणजेच एकोणीसशे तेहतीस किंवा त्याही आधीपासून सुरू झालेल्या या संघर्षाचं वर्तुळ खरं तर दोन हजार साली पूर्ण झालं. चरीच्या शेतकरी संपानं महाराष्ट्रातील शेतकरी संघर्षाचा पाया भक्कम केल्याची भावना आजही कृषी क्षेत्रातील दिग्गज व्यक्त करतात. या व्हिडिओसाठी हे संपूर्ण संशोधन केलं आहे नामदेव अंजना यांनी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून शेअर करा आणि बी बी सी मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.